जे झालं ते सगळ्यांच्या समोर झालं. मला माहिती आहे हे सगळे दडपणाखाली आहेत, कारवाई काही संबंधित आरोपींवर होणार नाही. हे सगळी चल म्हणजे ढकलाढकली आहे किंवा एकमेकावर ढकलण्याचे प्रकार होणार आणि ते आता सिद्ध झालं. माझं जे PI साहेब आहेत त्यांच्यावर काही आक्षेप नाही, मला ते चांगले अधिकारी आहेत, त्यांचं काम इतर वेळेला अतिशय चांगलं आहे मालवणमध्ये आणि इतरही जिथे जिथे ते होते त्यांनी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. PI साहेबांवर माझा अजिबात आक्षेप नाही किंवा DYSPंवर पण नाही, पण जे दडपण आहे ते स्पष्ट दिसतंय. ते कोणाचं दडपण आहे आता मला काही वेगळं सांगायची गरज नाही. मी जेव्हापासून म्हणायला सुरुवात केली की कोकण हायजीनपासून सगळं हे माझ्यावर लक्ष होतं, टार्गेट करण्यामध्ये आपल्याला कुठेही कमी पडता कामा नये अशी सगळी चर्चा त्यांच्या ऑफिसमध्ये रंगायची, जी आम्हाला बाहेर कळायची आणि म्हणून ती चर्चा कोण करत होतं ते सगळं मला माहिती आहे. डिपार्टमेंट कसं वागणार आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. होणार काहीच नाही, आरोपी सुटलेले आहेत, फक्त गाड्या तुम्हाला ज्या काही जप्त दिसत आहेत तेही काही तासात सुटतील कदाचित. आता मी इथून बाहेर पडलो तर काही तासामध्ये कदाचित त्याही सुटतील. आणि निवडणूक अधिकाऱ्यांचं काय उत्तर होतं हेही आपण ऐकलं. त्यांनी तिकडे झाकायचा प्रयत्न केला, इकडे ह्या साहेबांनी झाकायचा प्रयत्न केला. या झाकाझाकीमध्ये प्रकरण हे दाबलं जाणार. हे सगळे जे कोण पैसे वाटणारे होते, क्रिमिनल होते, जे काय घेऊन फिरत होते सगळे, बिना नंबर प्लेटची गाडी स्मगलिंगची फिरवत होते, ते सगळे मोकाट आहेत आज. ते त्या प्रक्रियेमध्ये गेले ते परत त्यांच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी. ठीक आहे, माझी काही हरकत नाही, मी माझे प्रयत्न करणार. जसं मी तुम्हाला सांगितलं, जे जे कोण ज्यांचा रोल मला वाटला की ह्याच्यामध्ये आहे या केसमध्ये, तर तसं मी वकिलांशी बोलून त्याच्यावरती काय फाईल करता येईल, सेशन कोर्टात फाईल करायचंय किंवा हायकोर्टात फाईल करायचंय, मी माझ्या वकिलांबरोबर बसून त्याच्यावरती आता बाकीचं पुढचं जे काय ते त्यांच्याबरोबर बसून डिस्कस करून पुढचं पाऊल टाकेल.
एक प्रश्न आहे सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या वेळेला सभेसाठी आलेले होते, हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांच्याकडे बॅगा होत्या आणि असा दावा करत तो एक व्हिडिओ संजय राऊत यांनी पोस्ट केलेला आहे.
बघा, निवडणूक आयोग कुठल्याही हेलिपॅडला स्वतःचे कॅमेरे घेऊन असतात, बरोबर आहे, आणि ते सगळी चेकिंग केल्यानंतरच पुढे माणसाला जाता येतं किंवा दौरा कंटिन्यू होतो. हा काही कॅमेरा किंवा हा काही व्हिडिओ आज बाहेर आला का? त्या दिवशीच आला आहे. अच्छा, हे निवडणूक आयोगाचं काम आहे. कुठलंही हेलिपॅड, कुठलंही हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर पहिले कॅमेरा घेऊन घुसणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. तुम्ही तेव्हाच तक्रार करायला पाहिजे होती, तुम्ही तेव्हा तक्रार केली नाही. आता तुम्हाला काय पराभव दिसायला लागला म्हणून तुम्ही हे जे काय प्रकार करताय हे काय योग्य नाही. <clears throat> चुकीचा प्रकार घडला असेल तर तुम्ही चुकीला चूक म्हटलं पाहिजे, पण नुसते आरोप करायचे असतील तर त्याच्यावरती काही उत्तर आपण देऊ शकत नाही.
शेवटचा प्रश्न, काल रात्री 2 गाड्या पकडल्या, आज तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली, आता पोलीस दलाची घेतली, या सगळ्या संदर्भात शिंदे साहेबांसोबत काही तुमची बोलणं झालेलं आहे का उपमुख्यमंत्री?
नाही, मी त्यांना नंतर ब्रीफ करीन काय काय झालं ते, पण साहेब माहिती काढत असतील. पण मी सकाळी 5:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होतो. त्यानंतर मी काही आपली लोक कुठे कमी पडू नये ह्याच्यासाठी मी यंत्रणा लावली, माझा वेळ त्याच्यामध्ये गेला आणि मग मी परत बाहेर पडलो. आपण सगळे सहकारी तेव्हा होतातच, म्हणून साहेबांशी बोलायला तसा वेळ, पण साहेब ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून असतील याची मला खात्री आहे.
एक इंटरेस्टिंग फॅक्ट समोर आलेली आहे. नागपूर खंडपीठाने आज जो निर्णय दिला निवडणूक निकाल पुढे ढकलण्याचा, या संदर्भातली याचिका पुन्हा एका भाजप पदाधिकाऱ्यानेच केलेली होती आणि बरोबर नागपूरमधनं हा निर्णय येतो.
मी साहेब तुम्हाला सकाळीच ह्या विषयावर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि म्हणून आता परत परत त्याच विषयावर किती प्रतिक्रिया द्यायच्या हे आता लोकांना कळलेलं आहे कशामुळे झालं ते, आणि ह्याच्यावरच मी सकाळी बोललेलो
हिंदी एक मिनट। आज 1.5 लाख रुपए कल पकड़े गए थे, आप यहाँ पर आए, क्या पुलिस वाले ने कहा, क्या कुछ कार्रवाई हुई, कुछ जानकारी दी गई आपको साझा की गई?
आहे. <clears throat> देखिए, सिर्फ 1.5 लाख था वो बैग में या वो गाड़ी में, ये आपने कैसे डिसाइड कर लिया या पुलिस ने कैसे डिसाइड कर लिया या इलेक्शन ऑफिसर ने कैसे डिसाइड कर लिया? मैं वही कह रहा हूँ कि मुझे जानकारी जो थी वो गाड़ी में 10 लाख से ज्यादा थे, पर वो बांटते हुए आए. जहां जहां उनको एनवलप देना था उन्होंने बराबर वहां पे एनवलप दिया और जो बचा हुआ पैसा था वो 1.5 लाख था. शायद 10 लाख से ज्यादा हो सकता है या बहुत ज्यादा हो सकता है. वो इंक्वायरी में पुलिस डिपार्टमेंट जा ही नहीं रहा है, इलेक्शन ऑफिस जा ही नहीं रहा है. इलेक्शन ऑफिस क्या ढूंढ रहा है? सिर्फ 1.5 लाख था, वो 1.5 लाख तब था, उसके पहले कितना था, वो कहाँ कहाँ पे जाके आया, वो इन्वेस्टिगेशन कौन करेगा? वो इन्वेस्टिगेशन नहीं हो रहा है. उस दिन भी बैग पकड़ा गया, वो पैसा आया कहाँ से, वो इन्वेस्टिगेशन नहीं हो रहा है. अभी प्रेशर में है सब लोग, तो ये शायद पता भी नहीं चले कि ये पैसा आया कहाँ से, जाएगा कहाँ, या वो जो पकड़े गए उनका होगा क्या, उनके ऊपर केस भी होगी कि नहीं, किसी को कुछ पता नहीं है.
कोर्ट अप्रोच करने के बारे में आप विचार करें उस बारे में?
आज ही मैं कोर्ट में जाऊंगा क्योंकि मुझे कहीं से भी रास्ता नहीं दिख रहा है इसमें कोई डिसीजन पे आने का, क्योंकि हर तरफ से सिर्फ मतलब वो बोलते हैं ना पासिंग the parcel चल रहा है कि ये मेरी जिम्मेदारी नहीं थी, ये उनकी जिम्मेदारी थी और इसके लिए मुझे ऐसा करना पड़ेगा. मेरे मन में नहीं है पर मुझे कोर्ट में जाना पड़ेगा.
Thank you sir, thank you.